आझाद मैदानवर या राज्यातले पासष्ट हजार शेतकऱ्यांचा वे पासष्ट हजार शिक्षकांचा विषय असलेले जवळजवळ दहा हजार शिक्षक कालपासून भर उन्हा पावसामध्ये आंदोलन करत आहेत सभापती महोदय त्यामध्ये महिला आहेत काही महिला स्वतःच्या मुलांना घेऊन आलेल्या आहेत काही शिक्षक अगदी नंदुरबारपासून ते गडचिरोलीपासून आज कालपासून ऊन पावसाचा विचार न करता सभापती महोदय शेतकरी तिथं बसले आ, शिक्षक बसलेले आहेत सभापती महोदय राज्य शासनानं चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळाचा निर्णय होऊन एक जून बसून वीस टक्के टप्पा अनुदानाचा निर्णय घेतला पंधरा ऑक्टोबरला आचारसंहिता लागली आचारसंहिता लागण्यापुरतं दाखवण्यापुरतं हा जी झाला असं आमचं मत आहे कारण की त्यानंतर आज नऊ महिने झाले सभापती महोदय राज्य शासनाचा जी आर निघतोय परंतु अंमलबजावणी होत नाही किती पैसे लागणार आहेत अकराशे कोटी रुपये या ठिकाणी लागणार आहेत फार मोठी रक्कम नाही इकडे शक्तीपीठासाठी अठरा अठरा हजार कोटी रुपये खर्च करावं लागलाय तुम्ही इथं पुरवण्या मागण्यात पन्नास पन्नास हजार कोटी रुपये तुम्ही द्या लागलाय विकासला पंधरा हजार कोटी रुपये आले आता आणि या शिक्षकांसाठी मात्र टप्पा टप्पा अनुदान अकराशे कोटी रुपयेचं मिळत नाही सभापती महोदय काल मंत्री महोदय गिरीश महाजनजी तिथं आझाद मैदानला येऊन गेले त्यांनी तिथं आश्वासन दिलं की आज ताबडतोब मुख्यमंत्री मोदयांच्याबरोबर किंवा स सरकारबरोबर त्याची बैठक लावतो दहा त्यांचे प्रतिनिधी घेऊन बरोबर सरकारबरोबर बैठक लावतो असं आश्वासन दिले सकाळपासून सरकारच्या निरोपाची वाट ते बघत सवापत... आहेत सभापती महोदय मला सन्मान्य मुख्यमंत्री महोदय देखील येत आहेत तर त्यांना बैठकीला बोलवा चर्चा करा चर्चेतून मार्ग काढून नक्की हे जी आर अंमलबजावणी आपण कधी करणार आहोत हे किमान त्यांना सांगा दहा हजार लोक जर तिथं बसले असतील आणि सरकार त्याच्याकडे दुर्लक्ष करत असेल तर आपल्या माध्यमातून किमान सरकारनं यामध्ये लक्ष घालाव अशी आमची भूमिका आहे मान्य सभापती महोदय सन्मान्य सतेज पाटील साहेबांनी अतिशय महत्वाचा मुद्दा या ठिकाणी मांडला आहे फक्त सतेज पाटील साहेब हा मुद्दा मांडत असताना एक बोट आमच्याकडे आणि चार बोट तुमच्याकडे पहिल्यांदा तर या सगळ्या संस्थांना मान्यता तुम्ही दिली सगळ्या संस्थांना तुमच्या काळात मान्यता मिळाली आणि काय सांगून दिली हे सांगून दिली की कायम विना अनुदानित त्याच्यानंतर त्याचा कायम शब्द तुम्हीच काढला काढल्यानंतर एक नवा पैसा तुम्ही दिला नाही एक नवा पैसा एक टप्पा देखील तुम्ही दिला नाही याचा पहिला टप्पा देखील हा पहिला टप्पा देखील मी ज्यावेळेस आम्ही मुख्यमंत्री होतो त्यावेळेस आम्ही तो दिला दुसरा टप्पाही आम्ही दिला चाळीस टक्क्याचा हा त्यामुळे मध्यंतरीच्या काळामध्ये अडीच वर्ष तुमचं सरकार होतं त्या सरकारच्या काळामध्ये फुटकी कवडी तुम्ही दिली नाही यांना फुटकी कवडी फुटकी कवडी नाही दिली आणि त्याच्यानंतर पुन्हा आमचं सरकार आल्यावर आम्ही निर्णय घेतला आहे खरं आहे की आम्हाला ते पैसे द्यायला उशीर झाला आहे हे मान्यच आहे पण निर्णय आम्ही घेतला अडीच वर्षात तुम्ही फुटकी कवडी नेली नाही त्यानंतर शिंदेसाहेबांच्या सरकारमध्ये आम्ही निर्णय केला आणि आम्ही ते पैसे देणार आहोत त्याकरता आमचं कमिटमेंट आहे त्यात काही अडचणी आमच्या आहेत जरूर त्यांना आम्ही आज बोलू परंतु ज्या प्रकारे तुमचे लोक जाऊन तिथे राजकारण करतायत हे जे राजकारण चाललेलं आहे माझा सवाल आहे की ज्या ज्यावेळी तुम्हाला संधी मिळाली एकदाही एक, एक फुटकी कवळी तुम्ही दिलेली नाही या संदर्भात आणि आता जाऊन जा राजकारण करता हे मुद्दे राजकारणाचे नाही आहेत या, या मुद्द्यांवर सरकार सकारात्मक आहे सरकार योग्य निर्णय घेईल सरकार चर्चा देखील करेल पण जर कोणी राजकारण करणार असेल तिथेही काय राजकारणी करतायत जर कोणी राजकारण करत असेल तर योग्य नाही आहे हे माझं मत आहे शिक्षकांना पूर्ण अधिकार आहे शिक्षकांनी स्वतःच्या मागण्या मांडल्या पाहिजेत पण ते जर पक्षीय राजकारण करत असतील तर हे योग्य नाही हे मान्य होणार नाही काय चाललंय मला रोज मी गृहमंत्री आहे ना मला समजतं ना ते दिसत पण तथापि ठीक आहे काही लोकांनी चूक केली म्हणून इतरांना त्रास देण्या आम्ही नाही त्यामुळे त्यांना निश्चितपणे आम्ही निरोप पाठवलेला आहे गिरीश महाजन कॉर्डिनेट आहेत आणि त्यांच्यासोबत आम्ही चर्चा करणार आहोत सत्यजित तांबे पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन सभापती महोदय एक अत्यंत महत्वाच्या विषयाकडे मी आपलं लक्ष वेधी इच्छितो